अरे वा, काय चाललंय?
दुधामध्ये विष घालून प्यावं म्हटलं तर ते पण कोण पिऊ देत नाही. सुखासुखी कोण मरू पण देत नाही.
आता कसं, आता कसं, आता कसं वाटतंय?
बोलून बोलून दमले. दारू सोडा, दारू सोडा, सोडली नाही. मग आता अचानक असं काय झालं की दारू सोडली? हा.
शेजारणीला काल माझ्या तोंडाचा वास आला ग.
खतम, bye bye, tata, good bye, गया.
एक काम करते का, जरा चहा बनव ना थोडासा.
साखर 3-4 दिवस टिकू की नको?
मी एखादी गोष्ट मागितली की तुझं सारखं काय ना काय प्रॉब्लेम असतं का? बनव बनव ना, चहा बनव ना.
दिवसातून 1760 वेळा तुम्हाला चहा लागतं. घरात कसा साखरेचा कारखाना खोललाय का? नाही मिळणार चहा.
काय फायदा नाही सुट्टीचा, सुट्टी वाया गेली सगळी.